हाय.
हम्म. मी केलं म्हणून सांगायचं.
मी केले.
हम्म. छान केलंय का?
छान केले.
आवडलं का तुम्हाला?
आवडलं का?
<laughs> बाय.
बाय.
चला आता ध्रुवला रागवू तर शकत नाही, कारण त्याला रागवणं म्हणजे अंगलट आहे सगळं. पण त्यानं केलेली क्रिएटिव्हिटी मात्र रेकॉर्ड करून मी तुमच्याकडे टाकतोय. हा आहे त्याच्यासाठीचा पियानो, सॉरी त्याच्यासाठीचा नव्हता, हा क्षितिज दादाचा होता, पण त्यांनी बळकावून घेतला. कोणी? ध्रुवनी. आणि स्वतःच्या बॉटलचे, पिण्याच्या पाण्याच्या बॉटलचे असे धिंडवडे काढलेले आहेत है ना, ज्याच्यामध्ये स्ट्रॉवाला पार्ट इकडं काढून ठेवला आहे, त्याचा होल्डर इथं काढून ठेवला आहे बॉटलचा, घ्या.
हो का, ही बी एक मोठी
आणि सारेगम पदनिसा त्याच्यामध्ये ब्रश अडकावून टाकलाय. असा प्रचंड करामती माणूस म्हणजे ध्रुव आहे.
आणि गाडी
थार गाडी पियानोवर ठेवून दिलेली आहे.
थार गाडीची छत कुठे गेली?
असा मुळात खतरनाक आगाव असलेला हा प्राणी. जरा चेहरा दाखवा बाळा, हाय करा.
हाय.
हम्म. मी केलंय म्हणून सांगायचं सगळं.
मी केले.
हम्म. छान केलंय का?
छान केले.
आवडलं का तुम्हाला?
आवडलं का?
<laughs> बाय.
बाय.
मुळात ही हा पियानो क्षितिजचा होता है ना?
आजी.
सांग मग काय करामत झाली?
अं, मी आता वर आराध्यासोबत खेळायला गेलतो, आता आलं तर बघितलं होती क्रिएटिव्हिटी.
हम्म.
पप्पा हम्म
क्रिएटिव्हिटी काय करून ठेवलंय?
वर ब्रश अडकवलंय, बॉटलचे पार्ट काढून उर्जे कुर्जे काढून बराबर केलंय, थार गाडी ठेवलंय.
हा पण काही का करत नाही, जे काय केलंय ते छान केलंय असं मला वाटतंय.
मला बी
तुम्हाला काय वाटतंय तुम्ही सांगा. विमान विमान इकडं पडलंय.
मला पण छान वाटत.
<laughs>
विमानसोबत आपली टोका हे टोका.
ए बघ.
टो कार, टोईंग व्हॅन. हां,
आणि हा मी तुम्हाला मागच्या वेळेस एक व्हिडिओ टाकली होती सेलला टाकली.
ओ हम्म, बघितलंय बघितलंय बघितलंय. चला.
तुम्ही आलो का म्हणजे आता?
चला.